मुंबईतील पूररेषांवरील अतिक्रमणांबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या सूचनांमुळे शहराच्या आपत्ती व्यवस्थापन धोरणात एक महत्त्वपूर्ण टप्पा गाठण्यात आला आहे. नुकत्याच पार पडलेल्या राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या बैठकीत पूरप्रवण क्षेत्रातील अतिक्रमणांवर ठोस पावलं उचलण्याचे संकेत देण्यात आले आहेत. विशेषतः उपग्रहाद्वारे या अतिक्रमणांची मोजणी करून ती हटवण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला दिले आहेत. या निर्णयामुळे अशा अनधिकृत बांधकामांवर जलद आणि प्रभावी कारवाई होण्याची शक्यता आहे. मुंबईसारख्या महानगरात नदीकाठच्या पूररेषांमध्ये अनधिकृत बांधकामे ही पूरप्रवणतेचं मुख्य कारण ठरतात आणि या अतिक्रमणांमुळे नद्यांची वाहनक्षमता कमी होते आणि मुसळधार पावसाच्या वेळी शहरात पाणी साचण्याचा धोका वाढतो. अशा घटनांचे भूतपूर्व उदाहरण म्हणजे 2011मधील पिंपरी चिंचवडमधील अतिक्रमणांवरील कारवाईचा आदेश, जो प्रत्यक्षात राजकीय विरोधामुळे अर्धवट राहिला. आजही अनेक अतिक्रमणे कायम आहेत आणि त्यामुळेच अशा निर्णयांची वेळेवर अंमलबजावणी होणं अत्यंत आवश्यक आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी तंत्रज्ञानाच्या प्रभावी वापरावर भर दिला आहे. उपग्रह इमॅजरीच्या सहाय्यानं अतिक्रमण निश्चित करणं, त्यांची नोंद घेणं आणि त्यानंतर त्वरित कारवाई करणं अधिक सुलभ होईल. यासोबतच जलसंपदा विभागाने नद्यांची साफसफाई करून त्यांची वाहनक्षमता वाढवावी, अशा सूचना त्यांनी दिल्या आहेत. या सर्व उपाययोजनांमुळे पूरस्थितीचा धोका कमी करण्यास मदत होईल आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी मजबूत आधारभूत व्यवस्था निर्माण होईल. मात्र अशा निर्णयांची यशस्वी अंमलबजावणी करण्यासाठी केवळ तांत्रिक उपाययोजनाच नव्हे, तर राजकीय इच्छाशक्तीची तेवढीच गरज आहे. अतिक्रमण हटवण्याचे आदेश यापूर्वी अनेकदा दिले गेले आहेत, पण त्यांची अंमलबजावणी अपूर्ण राहिली आहे. त्यामुळे यावेळेस शासन आणि प्रशासनाने एकत्रितपणे ठोस पावले उचलून ही मोहीम केवळ कागदापुरती न ठेवता प्रत्यक्षात उतरवावी लागेल. मुख्यमंत्र्यांच्या सूचनांमुळे अतिक्रमण हटवण्याच्या मोहिमेला एक नवीन दिशा मिळाली असून जर तंत्रज्ञान, प्रशासन आणि राजकीय इच्छाशक्ती यांचा समन्वय साधता आला तर मुंबईसारख्या शहराला पूरस्थितीपासून वाचवणं शक्य होईल. ही पावले भविष्यातील संकट टाळण्यासाठी अत्यंत निर्णायक ठरू शकतात.